कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेणमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि संदीप फाउंडेशन यांच्या विद्यमाने चौथ्या वर्षी मनसेची मानाची हंडी मोठ्या जल्लोषात पार पडली. प्रमुख पाहुणे म्हणून मनसे प्रवक्ते प्रकाश महाजन उपस्थित होते व त्यांनीच मानाची हंडी फोडली. या स्पर्धेसाठी अकरा पुरुष आणि सात महिला गोविंदा पथकांनी सहभाग घेतला. एकूण दोन लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांची बक्षिसे ठेवण्यात आली होती. पुरुषांमध्ये ज्ञानेश्वर गोविंदा पथक चिरबी गडब मानकरी ठरले, तर महिलांमध्ये खारपाले येथील रुद्रावतार पथकानं चषक पटकावला. कार्यक्रमावेळी मनसेचे उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांनी मराठी संस्कृती जोपासण्याची शपथ घेत पेणमध्ये डान्स बार सुरू होऊ देणार नाही असा इशारा दिला. तर नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्सवाचा आनंद घेतला.
दहीहंडीचा कार्यक्रम अत्यंत सुंदर नियोजन आमचे युवा नेते संदीप ठाकूर यांनी आणि त्यांच्या सगळ्या टीमनं केलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही मराठी संस्कृती, हिंदू संस्कृती टिकवण्यासाठी कटिबद्ध आहे आणि एक नवीन जबाबदारी मला वाटतं आता या निमित्ताने संदीप ठाकूरवर येऊन पडली की जे पनवेलची संस्कृती आहे ती पेणमध्ये कुठल्याही परिस्थितीत शिरू नाही द्यायची. कुठल्याही परिस्थितीत पेणमध्ये एकही डान्स बार आम्ही उघडू देणार नाही. हे मनसेतर्फे, संदीप ठाकूरतर्फे मी हे जाहीर करतो. असा कोणी उघडण्याचा प्रयत्न केला तर मनसे तो हाणून पाडेल हे मात्र निश्चित.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसे दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला होता. आमचं पर्व चौथं होतं, पण ह्याचं विश वैशिष्ट्य असं होतं की सन्माननीय प्रकाशजी महाजन साहेब जे आमचे महाराष्ट्राचे प्रवक्ते आहेत, त्यांचं आम्हाला मोलाचं मार्गदर्शन आणि मोलाचं आम्हाला आज त्यांचं इथे जेव्हा उपस्थिती जाणवली, त्याच्यानी समस्त पेणकरांना खरंच एक वेगळा अनुभव, विलक्षणीय अनुभव मिळाला की त्याच्यानी आम्हाला मार्गदर्शन मिळालं आहे. साहेबांनी एक वेगळी जबाबदारी दिली की जे पनवेलमध्ये जे डान्स बार प्रथा सुरू आहे ती पेणमध्ये शिरकाव करू नये याच्या आम्हाला साहेबांनी जबाबदारी, साहेबांना मी शब्द देतो की असं जर पेणमध्ये जर जर डान्स बाराची कुठली याची जर प्रथा जर आणायचा प्रयत्न केला किंवा असं कुठलं कृत्य करायचा कोणी जर प्रयत्न केला तर त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा दणका असा बसेल की थळकटाकणीच बसेल, एवढं नक्कीच.